नमस्कार, एस एम आर न्यूजमधून गंभीर बातमी. ढगफुटीमुळे अमरावतीचा चांदूर बाजार तालुक्यातील माधान गावात जनजीवन विस्कळीत, नागरिक छतावर अडकले, बचाव कार्याला सुरुवात. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चांदूर बाजार तालुक्यातील माधान गावात ढगफुटी संतोष. मुसळधार पावसाने हाहाकार माजवला. पाच वाजल्यापासून सलग चार तास झालेल्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरले आणि गावात पाणी शिरल्याने रस्ते, घरे आणि शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक नागरिक घराच्या छतावर अडकले असून काही ठिकाणी पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की वाहने आणि जनावरे वाहून गेली. स्थानिकांनी सांगितले की गेल्या वीस वर्षात अशी परिस्थिती पाहिली नव्हती. प्रशासनाने नागरिकांना नदी नाल्याजवळ न जाण्याचा आणि सुरक्षित ठिकाणी राहण्याचा इशारा दिला आहे. माधान गावातील परिस्थिती कधी नियंत्रणात येणार? शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.